Narendra Dabholkar हत्या प्रकरणावर आज पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने निकाल दिलाय. ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर, विक्रम भावे, वीरेंद्र तावडे यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली असून आरोपी सचिन अंधुरे व शरद कळसकर या दोषी दोघांना जन्मठेपेची शिक्षा आणि 5 लाखाचा दंड लावलाय. या प्रकरणातून UAPA act हटवलाय. भादस 120 अंतर्गत दोषी ठरवले आहे. हा संपूर्ण खटला ज्यांनी चालवला ते ॲडव्होकेट प्रकाश सोळसुगीकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी. पाहूयात.
हत्या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांचा खटला जे वकील चालवत होते ते प्रकाश साळसंगीकर माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत आज 3 आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आणि दोघांना शिक्षा सुनावण्यात आली, काय नेमकं पूर्ण?
असं आहे की ही केस ज्यावेळेस हा गुन्हा घडला 20 ऑगस्ट 2013, तेव्हापासूनच वेगवेगळ्या मीडियामध्ये किंवा ज्या वेगवेगळ्या बातम्या आल्या, वेगवेगळ्या राजकीय लोकांनी किंवा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी ज्या वेगवेगळ्या प्रकारे निवाडे त्यावेळेस दिले, त्यामुळे संपूर्णपणे तपासाची दिशा भरकटली असावी असं हे सगळं आज आम्हाला वाटतंय. ज्याप्रमाणे वेगवेगळे आरोपी यात बदलवण्यात आले, सुरुवातीला नागोरी खंडेलवाल, त्यानंतर सारंग अकोलकर, विनय पवार आणि त्यानंतर शरद कळसकर आणि सचिन अंदुरे असे जे वेगवेगळे आरोपी यात बदलवण्यात आले, त्यामुळे कुठलाही ठोस पुरावा या केसमध्ये मिळू शकला नाही. त्यानंतर जे या केसमध्ये आरोपींना डिपेंड करणारे जे वकील होते, जे रिमांडला यायचे सातत्याने, ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांनासुद्धा या केसमध्ये आरोपी दाखवण्यात आलं. त्यानंतर <clears throat> विक्रम भावे जो त्या वकिलांचा सहकारी होता त्यांनासुद्धा आरोपी दाखवण्यात आलं. एकूणच जे आरोपी या केसमध्ये अटक होते आधी, त्यांना कुठल्याही प्रकारे मदत मिळू नये या प्रकारे काही गोष्टी केल्या गेल्या का, हा या सगळ्या याच्यातनं संशय निर्माण होतो. पण आज निवाडा आलेला आहे, कोर्टाने तिन्ही आरोपींना निर्दोष मुक्त केलेला आहे. UAPAचं नाव देऊन जो हा सगळा विषय मोठा केला गेला होता, UAPA संदर्भात कुठलाही पुरावा मिळालेला नाही आहे, त्यामुळे त्यातनंसुद्धा निर्दोष मुक्त केलेला आहे. आणि ज्या दोन आरोपींना शिक्षा झाली आहे या कोर्टाच्या निर्णयाचा आम्ही आदर करतो. सविस्तर जजमेंटची कॉपी हातात आल्यानंतर त्याचा अभ्यास करून आम्ही तो चॅलेंज करू.
दोन जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा सुनावण्यात आलेली आहे, त्या दोन आरोपींसंदर्भात आपण कशा पद्धतीने
असं आहे की जे दोन आरोपी यात शूटर दाखवले 302 आणि 34 खाली ज्यांनी गोळ्या चालवल्या असा जो आरोप आहे, या दोन आरोपींच्या विरोधात आय विटनेसेसचा पुरावा जो आहे तो इतका हवा तसा सक्षम नाही, हे आमचं आर्ग्युमेंट होतं. कारण ज्या आय विटनेसने यांना ओळखलं त्याच आय विटनेसने आधीच्या सारंग अकोलकर, विनय पवार यांनासुद्धा फोटोवर ओळखलं होतं. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की वरच्या कोर्टात ते निर्दोष सुटतील.